काही तरी नाविन्यपूर्ण, इनोव्हेटिव्ह अशी ही पाककृती. ह्या पदार्थाला आपण मसालेदार चीक किंवा गव्हाच्या चिकाची मसालेदार उकड असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला एक सांगते की गव्हाचा चीक म्हणजेच कुरडयाचा चीक जो आहे तो बायका जेवढ्या आवडीने खातात तेवढं पुरुषांना नक्की आवडत नाही. त्या हिशोबाने तुम्ही तयार करा. घरी आवडत असेल तरच हा पदार्थ सगळ्यांसाठी आहे हेही लक्षात ठेवा. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये माझ्या Ruchira Channel Saroj Karve यावर सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपण हा जो पदार्थ दाखवतो आहोत तो एक नाविन्यपूर्ण आहे, इनोव्हेटिव्ह असा आहे आणि अजूनपर्यंत कोणीही करून दाखवलेला नाही याची मला खात्री वाटते. आपण बघू शकतोय की हा गव्हाचा चीक कुरडयांकरता तयार केलेला असतो, त्याप्रमाणे तो माझ्याकडे तयार केलेला आहे. आता आपण नुसता खाण्याकरता जेव्हा करतो तेव्हा कुरडया झाल्यानंतर जी खरवड वगैरे असते तर तोच चीक आपण खातो, साधारणपणे खाली राहिलेला की ज्याच्यातनं आता कुरडया पडणार नाहीयेत तर तो आपण खाण्याकरता वापरतो. म्हणजे खूपसा काही आपल्याला तो वापरता येत नाही एरवी, कारण आपण कुरडयांकरता तो वापरलेला असतो किंवा वाळवणाच्या अजून एखाद्या पदार्थाकरता म्हणून. तर आता मी काय केलेलं आहे, हा तुम्हाला दिसतोय हा गव्हाचा चीक काढलेला आहे आणि तो काही उन्हाळ्यातला नाही आहे, अगदी पावसाळ्याच्या साधारण संपताना असा मी तयार केलेला आहे. पाच दिवस गहू भिजत घालून आणि कुरडयांना जो चीक आपण काढतो तसाच तो तयार केलेला आहे. आणि इतका तो कोरडा आहे की हे असे त्याचे अक्षरशः क्यूब झालेले आहेत. इतका तो सुका असतो की तुम्ही हाताने फोडला तरी चुना कसा असतो आपला ओला चुना, तशापैकीच हा तयार होतो. आता काय केलं मी, नुसता खाण्याकरता म्हणून फ्रीजमध्ये मी तयार करून ठेवलेला असतो. जेव्हा मनात येईल तेव्हा आपण थोडासा काढू शकतो यामधला. तर फ्रीजमध्ये मी ठेवलेला आहे, मनात आलं की तो आपण खाऊ शकतो म्हणून असा क्यूबसारखा असा तुम्हाला दिसतोय की खरवसाच्या कशा वड्या पडतात तशा चिकाच्या अगदी या वड्या पडलेल्या आहेत. त्यातला चीक घ्यायचा आहे आपल्याला, असा मी साधारण दोन तीन चमचे घेतलेला आहे. तर आपण काय करतो नेहमी, चीक तयार झाल्यानंतर आपण त्यावर तेल घालून खातो. त्याऐवजी मी इथे तेलाची फोडणी तयार करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही रेसिपी आहे ती तयार करायची आहे. कढईमध्ये घालण्याकरता आपण तेल घेतलेलं आहे वाटीत. त्याचप्रमाणे आपल्याला मिरची आणि मीठ हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. नको असेल तर तुम्ही नुसत्या मिरच्या बारीक चिरून घातल्या तरी चालेल. एक छान चव यावी म्हणून मी याचा वापर करते. आता यासाठी आपण हिंगाचा पण वापर करायचा आहे. स्ट्रॉंग हिंग आहे त्यामुळे कडू होऊ नये याची काळजी घेऊनच हिंग घालायचा आहे आपल्याला. कोथिंबीर आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला हळद अजिबातच वापरायची नाहीये, म्हणजे फोडणी जरी असली तरी त्यावर हा जो खरडा आहे मिरचीचा तो घालून द्यायचा आहे. ही मीठ आणि मिरची आपण मिक्सरमधून काढलेली आहे. यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत आणि तो चीक भिजवून घेणार आहोत, नाहीतर असं खाली बसतो तो, म्हणून भिजवून एकसारखा असा त्याला करायचा आहे, सरसरीत करायचा आहे, तो आपण करून घेऊया. पाणी यामध्ये आपण घातलेलं आहे. अशा गाठी मोडता येतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. यासाठी आपण असे खडे खडे झालेले होते गव्हाच्या चिकाचे, पण ते दोन तीन चमचे होतील एवढा घेतलेला आहे. हे आपण आता चांगल्यापैकी पीठ कालवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. दाट ठेवायचं नाहीये. ठेच्यामध्ये मीठ आहे त्या अंदाजात आपल्याला या कालवलेल्या मिश्रणामध्ये मीठ घालायचं आहे. हिंग पावडर आपण यामध्ये घालून घेणार आहोत आपल्या चवीप्रमाणे. ढवळून घेऊया हे सगळं. कुठेही हिंगाची गुठळी होता कामा नये, राहता कामा नये, नाहीतर मध्येच कडू लागेल. थोडासा ठेचा यामध्ये मी घालून घेते. तेल तापलेलं आहे, आपण आता थोडासा खरडा यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला साधं गार पाणी घालायचं आहे. पाणी अंदाजेच घातलेलं आहे यामध्ये, असं काही मोजून वगैरे नाहीये. पाण्याला तर उकळी आलेली आहे. आता आपण हे घालून द्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे. दोन मिनिटात तयार होईल आणि मसालेदार असा हा पदार्थ तुम्हाला नक्की आवडेल. बघता बघता हा चीक आपला तयार झालेला आहे. शिजलेला तुम्हाला कळेलच की त्याचा रंग असा पारदर्शक दिसायला लागेल.
आपण बघतोय की हा चीक शिजलेला आहे. गॅस बंद करूया आणि आता हा खाण्यासाठी तयार आहे. त्याचा आपण आस्वाद सुद्धा घेऊया. तुम्ही बघू शकताय ही आपली सुंदर आणि एकदम वेगळ्या रीतीची अशी ही रेसिपी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही कोथिंबीरी यावर वापरू शकता किंवा ओलं खोबरं घातलं तरी सुद्धा छान लागेल. आंबटपणा गव्हाच्या चिकाचा असतोच, त्यामुळे आंबट ही लागणारच आहे चव. आणि तुम्हाला तेल जास्त वाटत असेल तर तसं ते नाही आहे, कारण ही जी चमक आहे ती गव्हाचा चीक तयार झाल्यानंतर जशी येते तशी आहे. तेव्हा हा पदार्थ तुम्हाला नक्की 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 आवडेल. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.